साहेबांचं सगळी जवळीकी सांगता, तर मुख्यमंत्र्यांकडनं तुम्हाला ग्लुकोज कारखान्यासाठी पैसा का आणता आला नाही? का नाही तुम्ही आज ते काय खासदार अरविंद सावंत आले होते, ते म्हणत होते की किती उद्योग आले. अहो, उद्योग यायला विषय आधी तुमच्या याचं सांगा की तुम्ही काय केलं यांच्या लोकांनी. उद्धव साहेबांनी आमच्या तालुक्याला तीन वर्षाच्या मुख्यमंत्री पदामध्ये या नेते मंडळींच्या माध्यमातून काय दिलं, याचं उत्तर विरोधकांनी आम्हाला द्यावं. तुम्ही पक्ष म्हणून म्हणजे आता गंमत अशी आहे की मागं बोंडारवाडी धरणाच्या बाबतीत आपण वाचलं असेल की हातभर लांब सदाभाऊ सपकाळांनी माजी आमदारांनी एकनाथ शिंदे साहेबांना पत्र लिहिलं. कुवत किंवा तुमचं काय आहे का नाही, तुम्ही एवढं हातभर लांब पत्र लिहिलं पण ती ज्याला त्याला केराची टोपली दाखवली गेली, ही तर तुमची परिस्थिती पक्षामध्ये आहे. आणि दुसऱ्याचे माप काढण्यापेक्षा आपण स्वतः काय करतोय, स्वतः किती गोष्टींची तोडपाणी आपण करतो. यावेळेला पण अमित कदमांची उमेदवारी ही सच्च्या शिवसैनिकांना डावलून दिली गेली. कशी दिली गेली? कुणाच्या तरी खिशात काहीतरी टाकलं म्हणून ही उमेदवारी आली, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे सदाभाऊंचा ठरलेला पॅटर्न आहे. आणि काय जावळी तालुक्याला हे काय जुनं नाही आहे, नवीन नाही आहे, हे जुनंच आहे. प्रत्येक निवडणुकीला हे ठरलेला पॅटर्न आहे की कुठेतरी तोडपाणी करायची, कुणाकडनं जर आपला खिसा गरम करायचा आणि पुढचे सहा महिने वर्षभर त्याच्यावर हे करायचं, ही यांची कामाची पद्धत आहे. आणि म्हणून असल्या लोकांच्या बाबतीमध्ये आपण आता विचार करायचं काही कारण नाही. ही कर्तव्य शून्य लोक आहेत, यांच्यामध्ये काही अर्थ नाही. कामाच्या नावानं शून्य, नुसतं भाषणं करायला, दुसऱ्यावर चिखलफेक करायला एवढंच त्यांना जमतं, दुसऱ्यावर आरोप करायला. तर यांच्यावर आरोप पण आपण करू शकत नाही, कारण यांनी काही केलेलंच नाही आहे, काम एक पण काम नाही. तेव्हा आरोप तरी यांच्यावर काय करायचे आणि यांच्यावर बोलायचं तरी काय, अशी अवस्था आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी या पद्धतीनं लक्षात ठेवा की आपण गेले पाच वर्ष, त्याच्या आधीचे पण दहा वर्ष खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे. आज आपण लक्षात ठेवा की आपल्या सर्वांच्या ताकदीवर मी आमदार आहे. मी एकटा तर ते आमदार म्हणून मीच आणू शकतो हे तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे. भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण जे काम करू शकतो हे तुम्हाला चांगलं माहित आहे. हे जे म्हणजे नुसतंच आरोप करतात यांच्यामध्ये काही एक अर्थ नाही, हे चांगलं तुम्हाला माहित आहे. त्यामुळं सगळ्या